सध्या राज्यभरात आरक्षणाचा मुद्दा सुरू असताना रायगडमध्ये आदिवासी समाजानंतर आता बंजारा समाज देखील मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला आहे. अलिबागमधील जिल्हाधिकारी कार्यालयावरती या समाजाने मोर्चा काढत आम्हाला एस टी प्रवर्गात सामील करून घ्या अशी मागणी केली आहे. सरकारने आमच्या मागण्यांची दखल न घेतल्यास आणखीन मोठ्या संख्येने राज्यभरात रस्त्यावर उतरू असा इशारा या समाज बांधवांनी दिला आहे.
महाराष्ट्रातील तमाम बांधवांना माझा नमस्कार. आज जो या अलिबाग या ठिकाणी तुम्ही मोर्चा पाहताय, तर आपल्या सर्वांना माहिती आहे की मागच्या एक दोन महिन्यापासून संपूर्ण बंजारा समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. याचं एकमेव कारण आणि आमचं एकच मागणी आहे, ते म्हणजे बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळावे. तर मला इथे खास करून आता जेव्हा आम्ही कलेक्टर साहेबांकडे निवेदन देत होतो, तर मी साहेबांना सुद्धा प्रश्न हाच केला की साहेब, आतापर्यंत आमचे जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आतापर्यंत सत्तेचाळीस मोर्चे झालेले आहे आणि आज अलिबागचा हा अठ्ठेचाळीस मोर्गा मोर्चा आहे. आम्ही अतिशय शिस्त पद्धतीने आम्ही आमची मागणी मागत आहे. तरी पण एक खंत मला या ठिकाणी सांगावीशी वाटत आहे की आतापर्यंत मुख्यमंत्री साहेबांनी किंवा सरकारच्या कुठल्याही शिष्ट शिष्टमंडळाने किंवा आमदारांनी किंवा खासदारांनी, मंत्र्यांनी आमची दखल घेतलेली नाही आहे. तर मला हा प्रश्न आता सरकारला विचारायचा आहे की आम्ही एवढ्या शिस्त पद्धतीने जेव्हा मागणी मागत आहोत तर आमच्याकडे लक्ष देत नाही आहे. तर आता आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर जेव्हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये रस्ता आंदोलन करेल तेव्हा आमच्याकडे लक्ष देणार का? तर साहेब, ही परिस्थिती नका येऊ देऊ, कारण की आम्हाला कुठलं इथं या ठिकाणी महाराष्ट्राच्या विकासामध्ये अडथळा आणायचं नाहीये. आम्ही शांततेने आमची मागणी मागत आहे, तर आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण करा आणि आमची शिफारस केंद्र सरकारपर्यंत गेली पाहिजे लवकरात लवकर.
अ, ताई, बंजारा समाजाला एस टी मध्ये आरक्षण मिळावं ही मागणी का करण्यात आली? बंजारा समाजाला एस टी मध्ये आरक्षण का पाहिजे?
सर, जसं मी माझ्या तुम्हाला भाषणामध्ये तेव्हा मी म्हणत होती की सर, ही मागणी काही आमची आजकालची नाही आहे, ही मागणी आमची बऱ्याच वर्षापासून आहे. जर तुम्ही पाहसाल सर, तर मुघलांच्या काळापासून, मराठ्यांच्या काळामध्ये, इंग्रजांच्या काळामध्ये बंजारा समाजाला आदिवासीचा उल्लेख दिलेला आहे. आणि सोबतच मला इथे खास करून सांगावंसं वाटत आहे की आमच्यावर सर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बंजारा समाज एक संस्कृती, एक खानपान, आमचं वेशभूषा एक, आमच्या सगळ्या गोष्टी एक असून, एक रक्त असून आम्ही संपूर्ण देशामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहोत. मग हा कुठला एक अन्याय झाला ना. आता मी किनवटला गेलो होते, मला तिथला एक अतिशय एका परिवाराने, म्हणजे आमदार होते प्रदीप नाईक, त्यांचे चार भाऊ होते, दोन भाऊ एस तेलंगणामध्ये आहेत ते एस टी मध्ये आणि दोन भाऊ महाराष्ट्रामध्ये आहेत ते व्हीजेएनटी मध्ये. म्हणजे एकाच कुटुंबातले नाही का चार व्यक्ती वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये, हा कुठला न्याय आहे? आणि मग हा अत्याचारच झाला ना आमच्यावर. म्हणजे कित्येक वर्षापासून आमच्यावर अत्याचार झालेला आहे आणि आम्ही सहन करत आलेले आहोत. तर आता आम्ही सहन करणार नाही हा. तर आता आमची मागणी आम्हाला मिळालीच पाहिजे आणि आमचा न्याय आम्हाला मिळाला पाहिजे.
अ, ताई, दुसरीकडे तुम्ही ही मागणी करत असताना आदिवासी समाज जो आहे किंवा कोळी समाज आहे.
आणि खास करून मला इथे माझ्या आदिवासी बांधवांबद्दल मला बोलावं असं वाटत आहे की कुठली तरी गैरसमज त्यांना होत आहे, कारण की सर आमची जी मागणी आहे, आम्ही ही मागणी आदिवासी बांधवांच्या या कुठल्या इतरही कोणालाही कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता, ज्या आदिवासी आदिवासीचं सात टक्के आरक्षण आहे त्याला धक्का न लागता आम्ही आमची मागणी मागत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या दोन हजार चोवीसच्या निर्णयानुसार आम्ही वेगळी सूची मागत आहे आमच्यासाठी. तर आमच्या आदिवासी बांधवांना कुठलीही काळजी करण्याची गरज नाही, आम्ही त्यांच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही.